बीड परभणी प्रकरणी फडणवीसांवर कुणाचा दबाव असा सवाल आदित्य ठाकरेंनी केलाय. फडणवीस कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत ते घटनेबाबत स्पष्ट बोलले नाहीत असा आरोपही आदित्य ठाकरेंनी केलाय. धनंजय मुंडेंना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. बीड आणि परभणी प्रकरणी न्याय मिळणार नाही असा आरोप करत त्यांनी सभात्याग केलाय. बीडमधील प्रकरणावरून राजकारण करू नये अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. या प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचलो पाहिजे आणि मास्टरमाइंड शोधला पाहिजे असं सर्वांनाच वाटतं, त्यामुळे या प्रकरणी योग्य ती कारवाई केली जाईल अशी माहितीही त्यांनी दिली आहे. परभणी प्रकरणावर ठोस उत्तर मिळणं आवश्यक होतं, मात्र ती मिळाली नाहीत अशी प्रतिक्रिया आमदार जयंत पाटलांनी दिली आहे. परभणी प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई होणार अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. त्यानंतर जयंत पाटील बोलत होते. सर्व आरोपींना अटक करण्याची मागणी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केली आहे. आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. फडणवीस यांनी केलेल्या घोषणांवर विश्वास असल्याचंही धनंजय देशमुखांनी म्हटलंय. दरम्यान मराठी माणसाला मारहाण करणाऱ्या अखिलेश शुक्लाचं निलंबन करण्यात आलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
एम टी डी सीचा कर्मचारी आहे, त्याच्यावर एफ I R नोंद झालेला आहे.
मराठी माणसावरील अन्याय सहन केला जाणार नसल्याचंही फडणवीस म्हणाले.
खड खडक पत्नीवर दोघांवरही दोघांवरही आहे, कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस.
कल्याणमधील मराठी कुटुंबावर हल्ला करण्यासाठी शुक्लानं बाहेरून गुंड आणल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. या गुंडाची या गुंडांची दृश्य सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहेत. या गुंडांनी मराठी कुटुंबाला बेदम मारहाण केली आहे. मुंबई काँग्रेस कार्यालय तोडफोड प्रकरणाची काँग्रेस वरिष्ठांनी माहिती घेतली. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी माहिती घेतली. खरगेंनी पक्षसोबत आपल्यासोबत उभा असल्याची ग्वाही वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. अर्बन नक्षली संघटनांची यादी देण्याची मागणी नाना पटोले यांनी केली आहे. भारत जोडो यात्रेतील नक्षली संघटनांमधील लोकांची यादी द्या अशी मागणी पटोले यांनी फडणवीसांकडे केली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी भारत जोडो यात्रेमध्ये नक्षली संघटना असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर पटोलेंनी ही मागणी केली आहे. मनुष्य व्हायचं असेल तर शिक्षण आवश्यक आहे. विचारांची दिशा नराचा नारायण घडवणारी असावी, नराचा नराधम घडवणारी नसावी असं पुण्यात मोहन भागवतांनी म्हटलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते पुण्यामध्ये लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्या घराची रेकी झाल्याचा आरोप करण्यात आलाय. मुंबईतील भांडूपमधील घराची दुचाकीस्वारांनी रेकी केल्याचा आरोप आहे. रेकी का केली आणि कुणी केली याबाबत तपास सुरू आहे.
योग्य वेळी योग्य खातेवाटप होईल असं विधान उदय सामंत यांनी केलंय. ती वेळ समीप आली आहे. आम्ही शपथ घेतल्यानंतर मंत्र्यांसमोर देखील खाते लागतील असंही यावेळी ते म्हणाले. लवकरच खातेवाटप होईल अशी माहिती आमदार भरत गोगावलेंनी दिली आहे. तसंच अडीच वर्षात एकनाथ शिंदे सांगतील त्या क्षणी आम्ही सर्व आमदार मंत्रिपद सोडायला तयार असल्याचंही गोगावलेंनी म्हटलंय. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून रागावलो नव्हतो, मात्र थोडा नाराज होतो अशी प्रतिक्रिया आमदार प्रकाश सुर्वेंनी दिली आहे. दरम्यान आता आमची नाराजी दूर झाली असून पुढील काळात आम्ही शिवसेनेसाठी काम करणार आहोत असंही ते म्हणाले. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराज नसून मिळालेल्या वागणुकीचा त्रास झाला अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी दिली आहे. तसंच पुढील काळात जी जबाबदारी मिळेल ती पार पाडणार असं आश्वासनही त्यांनी दिलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार बावीस डिसेंबरला बारामतीच्या दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी अजित पवार यांचा नागरी सत्कार आयोजित करण्यात आलाय. शारदा प्रांगण मैदानावरती पंचवीस हजार नागरिक या जाहीर सत्कारासाठी उपस्थित राहणार आहेत. मंत्रिपद मिळाल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांचं जळगाव जिल्ह्यात आगमन झालं. अजिंठा चौफुलीवर शिवसैनिकांनी ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलंय. दरम्यान फटाक्यांची आतषबाजी केली असून यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. आम्ही सतत छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या संपर्कात आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष नाही तर आमचं कुटुंब आहे, त्यामुळे आमचं कुटुंब एकत्र राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया रुपाली चाकणकरांनी दिली आहे. विरोधी पक्षात आहे म्हणून सत्ताधाऱ्यांवर टीका करणं योग्य नाही अशी प्रतिक्रिया आमदार जयंत पाटलांनी दिली. टेक्निकली आमचा पराभव झाला हे मान्य आहे असंही ते बोलताना म्हणाले. संजय राऊत जनतेच्या भावना मांडत असतात, त्यामुळे त्यांना टीका करण्याचा अधिकार आहे अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली आहे. संजय राऊतांच्या घराची कोणीही रेकी करणार नाही, त्यांनीच माणसं पाठवली असतील असं वक्तव्य आमदार गुलाबराव पाटलांनी केलंय. शिवसेना खासदार संजय राऊतांच्या घराची रेकी करण्यात आली, त्यानंतर गुलाबरावांनी ही प्रतिक्रिया दिली. राज्यात महायुतीचं सरकार आलं याबद्दल मी लाडक्या बहिणीचे आभार मानते अशी प्रतिक्रिया रुपाली चाकणकरांनी दिली आहे. तसंच बहिणी भावाच्या पाठी उभ्या राहिल्या त्यामुळे महायुतीला चांगला कौल मिळाला याबद्दलही त्यांनी आभार मानले. बीडच्या घटनेत जो कोणी आरोपी निष्पन्न होईल त्याला सोडला जाणार नाही अशी माहिती आमदार गुलाबराव पाटलांनी दिली आहे. या प्रकरणावर राजकारण न करता तपासात सत्य समोर येईल असंही ते म्हणाले. मुंबईत भाजपविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. मंत्रालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केलंय. दरम्यान अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड करण्यात आली.
अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा अकोल्यामध्ये निषेध नोंदवण्यात आलाय. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवत अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. येवल्यामध्ये आंबेडकरवादी नागरिकांनी धरणे आंदोलन केलंय. अमित शहांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. नागपूरमध्ये आंबेडकरी अनुयायांनी विधान भवना भवनावर मोर्चा काढला. परभणीमधील हत्याकांड तसंच अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत आंदोलन करण्यात आलं. अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. नागपुरात युवक काँग्रेस नेते बंटी शेळके यांच्या नेतृत्वामध्ये विधिमंडळावर मोर्चा काढण्यात आला होता. नागपूर महापालिका सफाई कर्मचाऱ्यांचा मुद्दा, वाढतं वीज बिल, दिव्यांग तसंच बेरोजगार तरुणांचा प्रश्न घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. नवी मुंबईत रात्रीच्या वेळी कंपन्या मोकळ्या हवेत दूषित वायू सोडतायत. कोपरखैरणे पावणे भागामध्ये रात्री हे वायू प्रदूषण होत आहे. परिसरात त्याची दुर्गंधी पसरतीये, त्यामुळे नागरिकांना खोकला आणि डोळे चुरचुरण्याचा त्रास होतोय. पूर्व द्रुतगती महामार्गावर ते बीकेसी प्रवास आता अतिवेगवान होणार आहे. एकशे ऐंशी मीटरची मिसिंग लिंक पूर्ण करण्यात आलेली आहे. सोमवारपासून हा मार्ग सुरू होणार आहे. यामुळे प्रवाशांचा पंधरा मिनिटांचा कालावधी वाचणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात कर्नाटकमुळे परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर कर्नाटक परिसरातील शेती अति ओलिताखाली आणण्यासाठी कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलाय. पण दुसरीकडे मात्र पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना यामुळे पुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. कर्नाटक सरकारनं कोणत्याही अभ्यासाशिवाय हा निर्णय घेतल्याचा आरोप होऊ लागलाय.
Kalamba dam over.
झी चोवीस तासनं बातमी दाखवताच भातसा नदीवरील पुलाचं वाहून गेलेले लोखंडी रॉड बसवण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. भातसा नदीवरील पुलाचं लोखंडी संरक्षण कडे मागील पाच वर्षांपूर्वी वाहून गेले होते. या संदर्भातची बातमी प्रसिद्ध करताच संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जाग झाले. मुंबईच्या तज्ज्ञ समितीनं शिर्डीच्या साई मूर्तीचं सूक्ष्म परीक्षण केलंय. याचा समिती दीड महिन्यानंतर साईबाबा संस्थानला लेखी अहवाल देणार आहे. साईंच्या मूर्तीची झीज होऊ नये यासाठी समितीनं काही सूचना केल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. सांगलीतील तासगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शिवार कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलंय. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. शेतकऱ्यांचं उत्पन्न अधिक वाढावं आणि शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी यासाठी शिवार कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलं. यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
ठाण्यातील विवियाना मॉलमध्ये परप्रांतीय सुरक्षा रक्षकानं महिला रिक्षा चालकाला मारहाण केलेली आहे. मॉलमध्ये खरेदीसाठी आलेल्या ग्राहकाचं भाडं नाकारल्यानं मारहाण करण्यात आली. मनसे नेते अविनाश जाधव यांनी या प्रकरणाचा जाब विचारताच सुरक्षा रक्षकाला चोप देण्यात आला. नाशिकमध्ये महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करण्यात आली. त्यांच्यावरील वीस गुन्हे उघड झाले असून त्यांच्याबद्दल अठरा त्यांच्याकडून अठरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. मुंबई विमानतळ दोन स्वतंत्र कारवाया करण्यात आल्या आहेत. एका कारवाईत तेरा किलो गांजा जप्त करण्यात आलाय, तर मुंबई विमानतळावरून दोन जणांना अटक करण्यात आली आहे.